नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. व्हिडिओला चालू करण्याच्या पूर्वी आपण साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो चला, आज मी तुम्हाला लोणी मार्केटची सैर करणार आहे आणि तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाय दाखवणार आहे. जर तुम्ही गाई घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता आणि आमचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. आमच्याकडे टॉप क्वालिटीच्या गाय विक्रीसाठी असतात. तर मित्रांनो, आपण बघू शकता की ही गाय फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे. हाईट बघा, बॉडी स्ट्रक्चर बघा, सडातील अंतर बघा. गायची हाईट कमीत कमी 3.75 फुटाच्या आसपास आहे. सरासरी हिची किंमत 1,50,000, 1,45,000पर्यंत होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही किमतीबद्दल विचारत असतात तर मार्केट कमिटीची काही नियम असल्यामुळे आपण किमती सांगत नाही, तर याचा राग मानत नका जाऊ. तर मित्रांनो, समोर समोर आल्यावर या वरामध्ये कमी जास्तपणा होईल. ही बघा मित्रांनो, ही गायची क्वालिटी बघा, pure HF ABS simens sorted सिमेन्सची क्वालिटीची गाय आहे. बघा गाईची क्वालिटी बघा मित्रांनो, रंग बघा, तिचा रूप बघा. कमीत कमी गाई 17 ते 18 लिटर दूध काढीन. फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे. 10 वर्षापर्यंत हिला आपण पिळू शकतात मित्रांनो. तर ही पण गाय बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची गाय आहे. जर तुम्हाला गाई खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर पण दिलेला आहे. मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये उत्पादन वाढीसाठी अशा प्रकारच्या गाया तुम्ही खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, ही पण गाय तुम्ही बघू शकता. गायची मिल्क कॅपॅसिटी 25+ आहे. तिसऱ्या वेतनाची गाय आहे मित्रांनो. गाय तुम्ही ही बघू शकता, क्वालिटी बघू शकता गायची. हिची किंमत पण होईल सरासरी 1,55,000 ते 1,60,000पर्यंत. मित्रांनो, ही पण बघा, ही पण ABS Denmark आहे. डेन्मार्क सिमेंटची गाय आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे लोणी मार्केटमध्ये टॉप क्वालिटीची गाय आहे. गाय खरेदी विक्रीसाठी आम्हाला तुम्ही संपर्क करा मित्रांनो. आम्ही शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची फसवणूक करीत नाही. आम्ही शेतकऱ्यांनी आमच्याकडून गाय खरेदी केल्यावर आम्ही शेतकऱ्यांना मार्केट कमिटीच्या पावतीवर त्यांना लिहून देतो.
तुम्हाला सुद्धा विशेष वाटला असेल काय माणूस आहे राव,
अंगपडी सडमुखीची आम्ही जबाबदारी स्वीकारतो, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नुकसान शेतकरीचे होणार नाही याची आम्ही खात्री देतो. <clears throat> बघा मित्रांनो, गाईची क्वालिटी बघा.
लोणी मार्केटमध्ये मित्रांनो कमीत कमी आज मंगळवार आहे, 3,500 ते 3,750च्या आसपास गाई आलेल्या आहे.
तुमच्यासारखेच कसे त्यांच्या पण विचारा.
तर शेतकरी पण मंगळवारी पण येतात. तशी खऱ्या अर्थाने बाजाराची सुरुवात सोमवारी होते, पण खऱ्या अर्थाचा बाजार म्हणजे मंगळवारी आणि बुधवारचा असतो आणि बुधवारी शेवट 5 वाजेपर्यंत बाजार चालतो. आपल्या बाजारामध्ये अनेक प्रकारच्या गायींची व्हरायटी येते, तसेच पाराट्या पण येतात, तपासून पण येतात आणि कालवडी पण येतात. बघा मित्रांनो, ही गाय बघा मित्रांनो. तुम्हाला जर नक्की व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ काढण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतात मित्रांनो. एक सबस्क्राईब केल्याने आमचं मोटिवेशन वाढतं मित्रांनो. प्लीज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ टाकत जाईल आणि तुम्हाला गायांची माहिती देत जाईल. बघा मित्रांनो, गायांची व्हरायटीज बघा, क्वालिटी बघा. हा चालेल. बघा मित्रांनो, खूप गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही.
नाही नाही नाही, आले आले.
आज कमीत कमी 4000च्या आसपास गाया आल्यामुळे मार्केटमध्ये
4 ते 5 हजार काही आलेले आज मार्केटला आणि मार्केट पण चांगलं आहे घेण्यासारखं. सरासरी 20 लिटरची गाई घेतली ना 1.5 1.10ला भेटते आणि 25 लिटरची गाई घेतली तर 1.20 1.25 1.30 अशा सरासरी किमती.
हे आमचे मित्र अरुण बोर्डे साहेब.
प्रत्येक गाईच्या किमती सांगू शकत नाही, कारण व्यापारी नाराज होतात कमी किमती सांगितल्या किंवा जास्त सांगितल्या तर तेव्हा ते आम्हाला विचारल्याशिवाय सांगू नका.
चला,
मालक काय मंगळवारी नसतात,
तसं मार्केट कमिटीचे पण बंधन आहे.
बंधनं आहेत, अंगाची साडाची बोली आहेत. आणि
अंगाची आणि साडाची मी बोली देतो.